सुरुवातीला एक मोठी बातमी, मालेगाव बॉम्बस्फोटाशी माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांचं कनेक्शन समोर आले. तत्कालीन ATSचे अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमबीर सिंग यांनी नागपूर इथून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख mohan bhagwat यांना मुंबईला घेऊन येण्याचे आदेश दिले होते, अशी माहिती समोर आली आहे. मात्र या आदेशाचं पालन न केल्यानं मुजावर यांना एका प्रकरणात गोवण्यात आलं असल्याचा दावा मुंबई सत्र न्यायालयातील विशेष NIA कोर्टात करण्यात आलाय. या खटल्याची सध्या मुंबई सत्र न्यायालयातील विशेष NIA कोर्टात सुनावणी सुरू आहे. न्यायाधीश AK Lahoti यांच्यासमोर झालेल्या सुनावणीत या खटल्यातील आरोपी क्रमांक 10 सुधाकर द्विवेदी यांचे वकील रणजित सांगळे यांनी हा खळबळजनक आरोप केलेला आहे. तर आपण पाहतोय परमबीर सिंग यांचं कनेक्शन समोर आलेलं आहे. वकिलांच्या दाव्यानं आता नव्या चर्चांना उधाण आलंय. 2008 मधील मालेगाव ब्लास्ट प्रकरणातली ही बातमी आपण पाहतोय. परमबीर सिंग यांनी mohan bhagwat यांना मुंबईला आणण्याचे आदेश दिलेले होते. तत्कालीन ATS अधिकारी मुजावर यांना तसे आदेश त्यांनी दिले असल्याचं आरोप करण्यात आलेला आहे. आदेशाचं पालन न केल्यानं मुजावर यांना गोवल्याचा देखील आरोप करण्यात आलेला आहे. वकील रणजित सांगळे यांनी हा खळबळजनक आरोप केलेला आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. मालेगाव बॉम्बस्फोटाशी माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांचं कनेक्शन समोर आलेलं आहे. तत्कालीन ATSचे अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमबीर सिंग यांनी नागपूर इथून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख mohan bhagwat यांना मुंबईला घेऊन येण्याचे आदेश दिले होते, अशी माहिती समोर आली. आणि हे पत्र नेमकं काय आहे, त्यामध्ये काय लिहिलंय किंवा काय आरोप करण्यात आले, आपण ते ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. मी मेहबूब मुजावर ATS इथे नेमणुकीस होतो तेव्हा मला गोपनीयरित्या आदेश दिला होता की सरसंघचालक mohan bhagwat यांना पकडून आणण्याविषयी तोंडी आदेश दिला होता. तो अवैध असल्यानं आणि भयानक असल्यानं मी त्याची कार्यवाही केली नाही. सदरचा प्रकार दाबण्यासाठी माझ्यावर खोटी केस केलेली आहे, असा जबाब माजी ATS अधिकाऱ्यानं दिलेला आहे. त्यामुळे आता एकच खळबळ माजलेली आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी हा गौप्यस्फोट करण्यात आलेला आहे. 2008 मधलं हे मालेगाव ब्लास्ट प्रकरण, त्यामुळे परमबीर सिंग यांचं खरंच यामध्ये काही कनेक्शन होतं का, असा सवाल आता उपस्थित होतोय. परमबीर सिंग यांनी mohan bhagwat यांना मुंबईला आणण्याचे आदेश दिले होते. तत्कालीन ATS अधिकारी मुजावर यांना हे आदेश दिले होते असा आरोप करण्यात येतोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, आता एक वेगळीच माहिती समोर येते, काय अपडेट?
फरा अत्यंत धक्कादायक नव्या प्रकारचे खुलासे आणखीन हे प्रकार सगळे समोर येत आहे. खरं तर 2008चा मालेगाव ब्लास्ट खटला आणखीन या खटल्याची सुनावणी गेल्या 15 वर्षापासून मुंबई सत्र न्यायालयातील विशेष NIA कोर्टात आहे. आणखीन या सुनावणीत एक महत्वाचा पुरावा समोर आलाय. आपल्याला माहिती की आरोपी क्रमांक 10 याचे वकील रणजित सांगळे यांनी हिंदू दहशतवाद हे सगळं खोटं आहे, कपोलकल्पित आहे असा दावा करताना अत्यंत महत्वाचा पुरावा सादर केला. मेहबूब मुजावर जे तत्कालीन ATS अधिकारी होते त्यांचं कलम 313 अंतर्गत असलेला जबाब आणि या जबाबामध्ये तत्कालीन म्हणजे जे आता विद्यमान सुद्धा आहे सरसंघचालक mohan bhagwat यांना पकडून आणा अशा प्रकारचे मला तोंडी आदेश दिले होते, अशा प्रकारचा दावा त्यांनी केला. तत्कालीन आपल्याला माहिती आहे की परमबीर सिंग हे ATSचे सह पोलीस आयुक्त त्यावेळेस होते आणि जॉईंट CP होते हेमंत करकरे आणि परमबीर सिंग यांनी हे तोंडी आदेश दिले, mohan bhagwat यांना पकडून आणा अशा प्रकारचा त्यांनी दावा केला, खुलासा केला. कलम 313 अंतर्गत असलेल्या जबाबाची अत्यंत महत्वाची प्रत News18 लोकमतच्या हाती लागली आहे आणि याच्यामध्ये हे स्पष्ट होत आहे की हा जबाब देत असताना मुजावर यांनी हा दावा केलाय. या प्रकरणातले अत्यंत खळबळजनक पुरावे समोर येत आहे. आपल्याला माहिती आहे की हिंदू दहशतवादाचा एक चेहरा भगवा आतंकवाद म्हणून 2008ला मालेगाव ब्लास्ट झाला, त्यानंतर अनेक गोष्टींचे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करण्यात आले. तत्कालीन सरकारच्या माध्यमातून सुद्धा हे आरोप करण्यात आले होते आणि हे आरोप होत असताना खूप मोठं काहूर समोर आलं होतं. नेमकं या प्रकरणाचं तथ्य काय हे या कोर्टातल्या सुनावणीनंतर किंवा कोर्टातल्या अंतिम निकालपत्रामध्ये स्पष्ट होईलच, पण तोपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचा जातीचा आणि धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न हा सातत्याने तत्कालीन सरकारच्या माध्यमातून किंवा तत्कालीन सरकारच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केला गेलाय का, हा खरोखर प्रश्न आता उपस्थित झाला. आणि नेमके हेच प्रश्न, हेच मुद्दे आता विशेष NIA कोर्टामधल्या सुनावणीमध्ये समोर येत आहे. ही धक्कादायक माहिती जी समोर येते आणखी यातूनच नेमकं खरोखर या प्रकरणातलं तथ्य काय आहे हे जितकं महत्वाचा प्रश्न उपस्थित झालाय, त्याचबरोबर या प्रकरणाचं गूढ वाढलंय आणि अर्थातच मेहबूब मुजावर यांनी जो दावा केलाय किंवा कलम 313 अंतर्गत जो जबाब त्यांचा रेकॉर्ड सोलापूर न्यायालयात झालेला आहे, ज्याची प्रत News18 लोकमतच्या हाती लागली आहे आणि या प्रतमध्ये आपण स्पष्टपणे बघू शकतो की mohan bhagwat यांना पकडून आणा अशा प्रकारचे तोंडी आदेश मला दिले, पण हे आदेश अत्यंत अवैध आणि चुकीचे असल्यामुळे मी त्याचं पालन केलं नाही आणि म्हणूनच माझ्यावर कारवाई करण्यात आली, अशा प्रकारचा दावा तत्कालीन ATSचे अधिकारी मेहबूब मुजावर यांनी केलाय. मुजावर यांच्या या दाव्याने किंवा कलम 313 अंतर्गत असलेल्या स्टेटमेंटमुळे अनेक धक्कादायक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. अर्थात या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं वेगवेगळ्या तपास यंत्रणांना द्यावी तर लागणारच. ज्या ज्या अधिकाऱ्यांचं नाव या सुनावणीमध्ये आरोपी किंवा आरोपीचे वकील किंवा या स्टेटमेंटमधून समोर येत आहे त्या अधिकाऱ्यांना सुद्धा संशयाच्या घेऱ्यामध्ये उभं राहावं लागतंय का, ते सुद्धा याची काही उत्तरं देणार का, किंवा त्या काळामध्ये नेमकं काय झालं होतं, जे आरोप त्यांच्यावर करण्यात आलेले आहेत खरोखर त्यांनी तोंडी आदेश दिले होते का, या सगळ्याच गोष्टींचा त्यांना खुलासा करावा लागणार का, किंवा कोर्ट स्वतः या गोष्टीची गंभीर नोंद घेऊन त्यांना स्टेटमेंट देण्यासाठी कोर्टात बोलवणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले असले तरी त्याची उत्तरं मात्र आज NIA कोर्टाचे न्यायाधीश AK Lahoti यांच्या कोर्टात सुरू असलेल्या सुनावणीमध्ये स्पष्ट होणार एक मात्र निश्चित. पण या सगळ्या प्रकरणाची सुनावणी आता अंतिम टप्प्यात आली आहे. आपल्याला माहिती आहे की साध्वी प्रज्ञा सिंग ज्या खासदार होत्या त्यासह अनेक आरोपी याच्यात आहेत. नुसतं इतकंच नाही तर दोन आरोपी संदीप डोगरा आणखी कालसंग्रा यांचा मृत्यू या प्रकरणावर सुद्धा धक्कादायक खुलासा कलम 313 अंतर्गत दिलेल्या जबाबामध्ये महबूब मुजावर यांनी केले. नेमकं काय यातलं सत्य आहे, काय नेमकं यातलं तथ्य आहे, News18 Lokmat सातत्याने याचा पाठपुरावा जरी करत असलं तरीही न्यायालयीन बाब ही सगळ्यात महत्वाची. कोर्टामध्ये नेमकं काय घडतं ते महत्वाचं. कोणताही आरोप केला गेला तो तोंडी असेल तर त्याचा पुरावा काय हा सुद्धा मुद्दा महत्वाचा असतो. कलम 313 अंतर्गत अशा प्रकारे त्यांनी स्टेटमेंट दिलंय असं सांगणं आणि खरोखर स्टेटमेंट समोर येणं ही सुद्धा गोष्ट तितक्याच महत्वाची होते.
बरं,
आता हे स्टेटमेंट समोर आलेलं आहे. अर्थात या सगळ्या विषयावरची जी कोणती टीका टिप्पणी असेल किंवा या विषयावरचं सगळ्यात महत्वाचं निरीक्षण असेल हे नोंदवण्याचा अधिकार अर्थातच कोर्टाचा.
निश्चितच आता कोर्टाकडून नेमकं काय निरीक्षण नोंदवलं जातंय, कोर्ट काय निर्णय घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशांत, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी News18 लोकमतनं देखील काही सवाल उपस्थित केलेले आहेत, आपण पाहूयात. mohan bhagwat यांना ताब्यात घेण्याचे आदेश नेमके कुणी दिले होते हा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. mohan bhagwat यांना गोवण्यामागे नेमकं कुणाचं षडयंत्र असू शकतं? तत्कालीन ATS अधिकाऱ्यावर नेमका कुणी दबाव टाकला आणि mohan bhagwat यांच्या विरोधात नेमकं काय षडयंत्र होतं, असे महत्त्वाचे प्रश्न या निमित्तानं आता News18 लोकमतकडून उपस्थित होत आहेत.
मालेगाव बॉम्बस्फोटाशी माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांचं कनेक्शन समोर आलं आहे. तत्कालीन ATS अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमबीर सिंग यांनी नागपूर इथून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख mohan bhagwat यांना मुंबईला घेऊन येण्याचे आदेश दिले होते, अशी माहिती समोर आली आहे. पण या आदेशाचं पालन न केल्यानं मुजावर यांना एका प्रकरणामध्ये गोवण्यात आला असल्याचा दावा मुंबई सत्र न्यायालयातील विशेष NIA कोर्टात करण्यात आला आहे. या खटल्याची सध्या मुंबई सत्र न्यायालयातील विशेष NIA कोर्टात सुनावणी सुरू आहे. तर न्यायाधीश AK Lahoti यांच्यासमोर झालेल्या सुनावणीमध्ये या खटल्यातील आरोपी क्रमांक 10 सुधाकर द्विवेदी यांचे वकील रणजित सांगळे यांनी हा खळबळजनक असा आरोप केलाय. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत बाग हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रशांत, काय सांगाल, परमबीर सिंग यांचं नाव घेतलं जात आहे मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये, नेमकं कशा पद्धतीने हे कनेक्शन जोडण्यात आलंय?
फरक तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात की कोणत्याही खटल्याची ज्यावेळेस सुनावणी होते, आणखी आपल्याला माहिती आहे की 2008चा मालेगाव ब्लास्ट खटला हा अत्यंत संवेदनशील खटला म्हणून महाराष्ट्रात याकडे बघितलं जातं आणि या खटल्याच्या सुनावणीला तब्बल 15 वर्ष झाली आहे, पण कोणत्याही सुनावणीमध्ये अनेक वेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात. असाच खळबळजनक आरोप हा आता समोर आलाय की परमवीर सिंग कनेक्शन म्हणजे RSSचे सरसंघचालक mohan bhagwat यांना पकडून आणा असे तोंडी आदेश दिले अशा प्रकारचा हा दावा करण्यात आलाय. पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते की कोणता ज्यावेळेस दावा केला जातो त्यावेळेस त्याचा पुरावा हा कोर्टात समोर यावा लागतो. न्यायाधीश AK Lahoti यांच्या विशेष NIA कोर्टात ही सुनावणी चालू आहे, पण या सुनावणी दरम्यान जे अत्यंत खळबळजनक दावे करण्यात आलेले, या दाव्याच्या माध्यमातूनच या खटल्याचं वळण मात्र धक्कादायक पद्धतीने आपल्याला माहिती आहे की वेगळ्या दिशेला चाललंय. म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला माहिती आहे की परमवीर सिंग हे तत्कालीन ॲडिशनल CP SIT होते, त्याचवेळेस जॉईंट CP Hemant Karkare हे सुद्धा ATSचे होते आणि ATSच्याच डेकोरेम असलेल्या अधिकाऱ्यांना अशा प्रकारचा आरोप करणं, अशा प्रकारचा जबाब देणं हे खरोखर धक्कादायक आहे आणि हेच या खटल्यातलं निर्णायक वळण मानलं जात आहे. म्हणजे की ज्या प्रकारे म्हणजे कोणत्याही प्रकारे RSS सरसंघचालक mohan bhagwat यांना खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला जातोय का? आपल्याला माहिती की काही दिवसापूर्वी एक असं प्रकरण समोर आलं की ज्यामध्ये तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं षडयंत्र तत्कालीन पोलीस महासंचालक मुंबईचे संजय पांडे यांनी केलं होतं. त्याच्यानंतर mohan bhagwat यांना सुद्धा पकडून आणा अशा प्रकारचे जर का तोंडी आदेश दिले जात असेल तर ते नेमके कोणत्या सरकारच्या काळात दिले गेले होते? बहुतेक पृथ्वीराज चव्हाण त्या काळामध्ये मुख्यमंत्री होते किंवा काँग्रेस किंवा आपल्याला माहिती आहे की UPA सरकार त्या काळामध्ये होतं. आणखीन त्या दरम्यान जर का अशा प्रकारच्या घडामोडी घडत असेल आणि ते पुरावे जर का आता समोर येत असेल तर हे खरोखर धक्कादायक मानलं जात आहे. विशेष NIA कोर्टामध्ये न्यायमूर्ती AK Lahoti यांच्या कोर्टासमोर ही सुनावणी आता सुरू आहे आणि आजच्या सुनावणीमध्ये या सगळ्या विषयामधला धक्कादायक पुरावा समोर येण्याची शक्यता नक्कीच मानली जात आहे.
निश्चितच आता ते पुरावे नेमके काय आहेत, कशा पद्धतीने हे कनेक्शन सिद्ध केलं जाणार तेही बघावं लागेल. प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर News18 लोकमतनं याविषयी काही सवाल उपस्थित केलेले आहेत. याच्यामध्ये mohan bhagwat यांना अटक करण्याचे आदेश नेमके कोणी दिले होते असा सवाल उपस्थित होतोय. तर mohan bhagwat यांना गोवण्यामागे नेमकं कुणाचं षडयंत्र होतं असाही सवाल आहे. तत्कालीन ATS अधिकाऱ्यावर कोणी दबाव टाकला होता का असाही सवाल उपस्थित होतोय. तर mohan bhagwat यांच्या विरोधात काय षडयंत्र होतं असाही एक मोठा सवाल उपस्थित होतोय.
तर त्यावेळेला mohan bhagwat यांना सुद्धा अटक करण्याचे आदेश दिलेले होते, त्यांना आणा असे आदेश दिले होते तत्कालीन पोलीस अधिकारी परमबीर सिंग यांनी तिथले, अशी माहिती समोर येते. त्यामुळे आता याच्यावर परमबीर सिंग यांचं नेमकं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीनं पुरावे हे सादर केले जाणार ते बघावं लागेल. मात्र त्याचबरोबर आणखी काही सवाल उपस्थित होत आहेत. तर RSSचे सरसंघचालक mohan bhagwat यांना याच्यामध्ये अटक का करायची होती, कुणी तसे आदेश दिले होते, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. 2008 मध्ये मालेगाव ब्लास्ट झालेला होता आणि याच्यामध्ये वेगवेगळी नावं समोर आलेली होती. आतापर्यंत या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. काही जणांना अटक सुद्धा करण्यात आली होती, काही जण बेलवर बाहेर सुद्धा आलेले आहेत. आणि आता जेव्हा एवढ्या वर्षांपासून सुरू असलेली ही जी सुनावणी आहे त्याच्यामध्ये परमबीर सिंग यांचं नाव येतच आहे, त्यांचं कनेक्शन जोडलं जात आहे. पण परमबीर सिंग यांनी मुजावर, ATSचे अधिकारी मुजावर यांना भागवतांना, mohan bhagwat यांना अटक करण्याचे आदेश दिले होते, त्यांना ताब्यात घेण्याचे आदेश दिल्याचंही आता दावा करण्यात आलाय. आणखी एका मोठी बातमी.